Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आत्ता वाजले आहे बारा. मी अ, सखी मंचच्या कार्यक्रमाला जात आहो. हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे हा, महलमध्ये आहे. बाकीच्या पण सखी मंचच्या ज्या सदस्य आहेत त्या लेडीज पण येत आहे सोबत. आम्ही रिक्षाने जात आहोत. चला आता जात आहोत तिथे. हळदी कुंकाचा प्रोग्राम आहे आणि काही छोटे मोठे रांगोळी स्पर्धा वगैरे आहे, तर मी जात आहो तिथे पाहायला. चला आता निघत आहो. मग रुही मागं लागल बा म्हणून चाट मारावं लागल, कारण ती बसत नाही मग एका ठिकाणी कुठेच. चला आता मी निघत आहो.
मी आहोत ना.
मी आलो आहोत सखी मंच प्रोग्रामकरिता महात्मा फुले सांस्कृतिक भवनमध्ये. चला, छान एंट्री केलेली आहे. Sugar, B P.
Normal normal normal.
Sugar तीनशे. शुगर कमी होतच नाही आता. पर्स वगैरे लाग नाव वगैरे देत असन कशाचे. आपण समोर बसलो असतो. चला आता आम्ही येऊन पोहोचलो सभागृहामध्ये. शुगर पण टेस्ट केली आहे, वजन पण टेस्ट केलेलं आहे. फ्रीमध्ये झालेलं आहे. शुगर माझं तीनशे भरलेलं आहे शुगर. एकशे वीस झालेला आहे शुगर. छान मस्त नऊवारी वगैरे घालून आलेले आहेत लेडीज. ते स्टॉल पण लागलेले आहेत बघा. छान मस्त ब्लॅक कलरच्या साड्या वगैरे घातलेल्या आहेत सगळ्यांनी. मग आता जागा चालली जाईल.
जाऊ द्या ना, नाही होत.
चल चल ना जा.
तुमच्या मोबाईलमध्ये.
अच्छे दिख रहे हो, अच्छे दिख रहे हो, बहुत प्यारे.
हाँ, मैं आपको फाइनेंशियल लिटरेसी के बारे में थोड़ा कुछ जाके बहुत दूसरा, बैंकों का हमेशा इस्तेमाल कीजिए लाइफ में।
छान सजावट केली आहे. हो, बहुत मस्त नऊवारी लुगडे वगैरे घालून आले.
ट्रस्ट वर्दीनेस, मतलब
खूप छान सजावट केलेली आहे.
बैंक वालों के सामने हमारा विश्वास है ना, वो खराब हो जाता है.
खूपच छान लेडीज सजवून आलेले आहे ह्या इथे.
और वो खराब होने से क्या होगा, बैंक अगर विश्वास, बैंक सबसे बड़ी दोस्त है. ये जो हम सखी मंच में सब सखियां हैं ना, हम जान ले जिंदगी में कुछ और भी दोस्त है जो बहुत इंपॉर्टेंट है, जो कभी साथ नहीं छोड़ते.
केलं हे इथे हे इथे आहे.
सबसे पहला.
पर्यंत पण कधी कोणी पेट्रोलचा एक पैसा मागत नाही, कुणीही या गोष्टीची वाच्य वाच्यता सुद्धा करत नाही आणि काम करायला.
आणि राव बालेकर.
आता सगळे लेडीज एक एक उखाणे घेत आहे. बघा,
संगीता.
आपलं नाव सांगून उखाणे घेत आहे.
दिव्यात वाती सागरात मोती, दिव्यात वाती सागरात मोती, सुनीलराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
खूपच छान घेतलेलं आहे उखाणं.
मी सरिता नाईक.
शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले अनेक शौर्याने आणि संमतीने.
छान छान.
दीपक रावांचं नाव घेते. अ,
कन्फ्युज झाले ते.
आहे. हळद घेतो, हळद लावतो, कुंकू लावतो, वाण घेतो. महात्मा फुले सभागृहाच्या मेळ्यामध्ये हळद लावतो, कुंकू लावतो, वाण घेतो महात्मा फुलेच्या सभागृहामध्ये. अं, दाशीरामजीचं नाव घेतो, दाशीरामजीचं नाव घेतो सखींच्या मेळ्यामध्ये, लोकमत सखींच्या मेळ्यामध्ये.
चाल बनाए और कहे पियो पियो मेरी जान, नरेंद्र जी जैसे पति दे भगवान.
बढिया, खूपच छान नाव घे नाव नाव
Thank you.
बढिया, मस्त. खूपच छान नाव घेतलं या बाई लेडीजनी.
चल ना, सॉरी. सोन्याची गादी चांदीची उशी, सोन्याची गादी चांदीची उशी. दिलीपरावांनी हाक मारली, अगं चल ना. मी म्हटलं नाही नाही, आज आहे एकादशी.
आतमध्ये स्टॉल लागलेले आहे कपड्यांचे, खाण्याचे वगैरे. जरा चला पाहूया आता. छान स्टॉल लागलेले आहेत खाण्याचे, कुर्त्या वगैरे.
खूप मोठे खूप स्टॉल लागलेले आहेत, छोटे छोटे छान. कोण कोण येत आहे? साडी आहे काय नऊवारी आहे? साडीची नऊवारी केली का ग? छान दिसत आहे. खूपच छान सजावट सजवलेली आहे. तुमची मैत्रीणच आहे बघा. नाही ग, छान झालेला आहे, बढिया, खूप छान दिसत आहे. क्या प्राइस है इसकी दीदी? पचास. चला आता है नऊवार.
ते चंद्रामधलं गाणं लाव. चंद्रा.
शाम में जहां आंखों में खुशी, लबों पर हंसी, गम का कहीं नाम ना हो. जहां आंखों में खुशी, लबों पर हंसी, गम का कहीं नाम ना हो. और ये वक्त लाए अपनी जिंदगी में इतनी खुशियां, जिसकी कभी शाम ना हो, जिसकी कभी शाम ना हो.
बरं होतात? पहिलं कारण आहे की म- जे आपण जेवतो, जे आपली दिनचर्या आहे, ते मुलींवर अफेक्ट होतं. ज्या मुलींचं वजन सगळ्यात जास्त आहे त्या मुलींना ते थोडं लवकर अ, आधी पिरियड्स येतात. त्याच्यामुळे वजनाकडे लक्ष देणं मुलींच्या फार गरजेचं आहे. कधी कधी काही काही हॉर्मोनल प्रॉब्लेम्स पण असतात ज्याच्यामुळे पिरियड्स लवकर, जर थायरॉइड प्रॉब्लेम असेल किंवा पिट्युटरी ग्लँडचे काही प्रॉब्लेम असतील तरी पण हे होऊ शकतं. त्याच्यामुळे समजा आठ वर्ष किंवा नऊ वर्षाच्या आतच मुलीला पाळी आली तर नक्की तिचं चेकअप करायला पाहिजे. दुसरा हॉर्मोनल प्रॉब्लेम म्हणजे सगळ्यात महत्वाचा जो तरुणींपासून तर वृद्धांपर्यंत सगळ्यांना होतो तो आहे मोठेपणा किंवा लठ्ठपणा. तर हा हा प्रॉब्लेम नेमका काय आहे है ना? मी अं, कितीतरी मुली अं, स्त्रिया येतात, म्हणतात मी किती काही खाल्लं अं, तरी माझं अं, कितीही कमी खाल्लं तरी माझं वजनच कमी होत नाही, असं का बरं? मी कितीही प्रयत्न केला तरी पण माझं वजन कमी होत नाही, माझं वजन वाढतच वाढत राहतं.
लेडीज डॉक्टर आहे पूजा.
तर ह्याचे कारण काय आहे है ना?
काही काही पण असं. मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर त्या बोलल्या, मी जेवतच नाही, मी डायरेक्ट रात्री जेवते, रात्री दहा वाजता जेवते. पण आता त्या रात्री जेव्हा जेवतात तेव्हा त्या मोठ्या प्रमाणात भात, जास्त तर खिचडी अशा टाईपचं जेवतात, है ना. तर हे खूप चुकीचं आहे. तर त्यांच्या मनात असं आहे की नाही, त्या तर एवढूसच जेवत आहे तरी पण त्यांचं वजन का बरं वाढत आहे? पण आपण लक्ष देऊन पाहिलं तर त्या एक खूप मोठी चूक करत आहेत. कोणाला कोणाला वाटतंय की त्यांचं हे असं बारा वाजता जेवणं आणि रात्री दहा वाजता जेवणं चुकीचं आहे? बरोबर.
हाय करा. हा, थकलो आता आम्ही. बारा वाजतापासून आलो, साडेसहा वाजलेले आहे. इथे काही संपून नाही राहिला कार्यक्रम, गिफ्ट काही मिळून नाही राहिला ना म्हणून.
मासिक पाळी बंद झाल्यावर
हा, आता आम्ही जात आहोत, पाहतो आहोत थोडा वेळ बाद.
हो, ते मासिक पाळी बंद झाल्यावर.
चला मग, चला आता गिफ्ट वगैरे देत आहेत.
कॉन्सलेशन दोन बक्षिसं आपण दिलेले आहेत. कॉन्सलेशन बक्षीसमध्ये टियारा भुसारी आणि रेवांश फुटाणे, टियारा भुसारी आणि रेवांश फुटाणे या दोघांना,
बक्षीस मिळालेलं आहे.
रेवांश फुटाणे आणि टियारा भुसारी या दोघांना आपण.
आता आम्ही चाललो आहोत. इकडून आहे ना ग, निघालो आहो आता. सव्वा सात वाजलेले आहेत. आता आम्हाला ऑटोने जावं लागणार. काय इथे असं सांगा, चल, काय आहे का तेच आहे वाटते मगाशीच्या पाहिलेल्या वस्तू. चल, हे काय काय गे भाकर वडे. चल, आता आम्ही आलो आहोत. साडे वाजले आज यायला घरी सखी मंचच्या कार्यक्रमावरून. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.